एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे विरोधकांकडून टीका करण्यात येते. मोदी मुंबईच्या विकासासाठी येत असतील तर स्वागतच, अदानींच्या विकासासाठी मोदी आले नसावेत असंही संजय राऊत म्हणालेत. धारावीचा प्रश्न अजूनही प्रलंबित असल्याचंही राऊतांनी म्हटलंय. मोदी मणिपूरला कधी जाणार असा खोचक सवाल सुद्धा संजय राऊतांनी विचारला.
देशाचे प्रधानमंत्री मुंबईत येतात. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या विकासासाठी जर त्यांची काही पावलं पडत असतील, जर मुंबईसाठी येत असतील तर मुंबई सगळ्यांचं स्वागत करते. ते तर आमचे प्रधानमंत्री आहेत देशाचे. बाकी प्रधानमंत्री मणिपूरला केव्हा जात आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. ते लवकरच जातील अशी आमची अपेक्षा आहे. आता ते मोकळ्या आहेत, निवडणुका दिल्लीच्या झाल्या की त्यांना फार काही निवडणुकांच्या प्रचाराचं काम नसेल, मग त्यांनी मणिपूरला जावं. काही लोकांना असं वाटतं की अदानीचा विकास म्हणजे मुंबईचा विकास. जर मुंबईसाठी येत असतील तर मुंबई सगळ्यांचं स्वागत करते. ते तर आमचे प्रधानमंत्री आहेत देशाचे. आता धारावीचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्याकडे काही मागणी केली आहे, धारावी लुटू देऊ नका आमची. त्या संदर्भात काय घोषणा करतात का पाहावं लागेल आम्हाला.